गुजरात येथे झालेल्या Grey Line Classic India body building स्पर्धेत अमळनेरच्या आर्यन बारसकर याने प्रथम क्रमांक पटकवला. वडोदरा येथे झालेल्या बॉडी बिल्डिंग स्पर्धेत 60 किलो वजनाच्या गटात आर्यनने यश पटकावले आहे. त्याला न्यूयॉर्कचे मिस्टर वर्ल्ड ब्रँको टिओडोरोविक व मिस्टर वर्ल्ड अनुज कुमार, किन्नर संघटनेचे अध्यक्ष लक्ष्मीनारायण त्रिपाठी यांच्या उपस्थितीत सुवर्ण पदक व रोख रक्कम बक्षीस देण्यात आले. आर्यन बारसकर याच्या यशाबद्दल अमळनेर तालुका क्रीडा संघटनेचे अध्यक्ष सुनील वाघ, कार्याध्यक्ष संजय पाटील, महेश माळी, निलेश विस्पुते, प्राध्यापक अमृत अग्रवाल, जयेश म्हासरे, मयूर बारसकर यांनी त्याचे अभिनंदन केले आहे. 2 ते 4 फेब्रुवारी दरम्यान अमळनेर शहरात पार पडणाऱ्या 97व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या यशस्वी आयोजनासाठी महाराष्ट्र शासनाकडून 2 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. केंद्रीय संसदीय कार्य मंत्रालयाचे राज्यमंत्री व्ही मुरलीधर यांनी 40 लाखांचा निधी मंजूर केला. पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी खास बाब म्हणून नगरोत्थान योजनेतून संमेलनाच्या अनुषंगाने 1 कोटी 20 लाखांचा निधी मंजूर केला आहे. तर खासदार रक्षा खडसे यांच्याकडून 20 लाखांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. असे आतापर्यंत एकूण 3 कोटी 80 लाखांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. मात्र सदर निधी पालकमंत्र्यांनी डीपीडीसी मधून द्यायला पाहिजे होता. नगरोत्थान योजनेत निधी घेताना नगर परिषदेला देखील 15% खर्च करावा लागतो. आधीच आपली अमळनेर नगर परिषद कर्जबाजारी आहे, त्यात तिच्यावर हा जास्तीचा भार टाकला जातो आहे. एकीकडे साहित्य संमेलन संपूर्ण खानदेशाचे म्हणायचे आणि निधी देताना अशी मेख मारायची का, अशी चर्चा शहरात सुरू आहे. अमळनेर शहरातील नगर परिषद हद्दीतील पटवारी कॉलनी परिसरातील खुला भूखंड विकसित करण्यासाठी 35 लक्ष निधी मंत्री अनिल भाईदास पाटील यांच्या प्रयत्नाने मंजूर झाल्याने या कामाचा भूमिपूजन सोहळा माजी जिल्हा परिषद सदस्या जयश्री अनिल पाटील यांच्या हस्ते पार पडला. टीपी नंबर 152 मधील हा भूखंड विकसित होणार असल्याने नागरिकांसाठी सोय होणार आहे. यावेळी एस. एम. पाटील, सतीश देशमुख सर, स्वप्नील पाटील यांच्यासह राष्ट्रवादीचे पदाधिकारी उपस्थित होते. अमळनेर शहरातील बंगाली फाईल परिसरात मंत्री अनिल भाईदास पाटील यांच्या प्रयत्नांनी सामाजिक न्याय विभाग मार्फत मंजूर झालेल्या 30 लाख रुपये रकमेतून रस्ता काँक्रिटीकरण कामाचे भूमिपूजन माजी जिल्हा परिषद सदस्य जयश्री अनिल पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी माजी नगरसेविका शीतल यादव, प्राध्यापक अशोक पवार, राष्ट्रवादी शहराध्यक्ष मुक्तार खाटीक, सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र यादव, भरत पवार, यशवंत बैसाने उपस्थित होते. अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाच्या अध्यक्षा प्राध्यापिका उषा तांबे, कार्याध्यक्षा प्राध्यापिका डॉक्टर उज्ज्वला मेहेंदळे व साहित्य संमेलनाचे समन्वयक प्राध्यापक डॉक्टर नरेंद्र पाठक यांनी मुंबईत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेऊन साहित्य संमेलनाचे निमंत्रण दिले. यावेळी नामदार एकनाथ शिंदे यांनी संमेलनाच्या तयारीची सविस्तर माहिती घेत कामाबद्दलचे समाधान व्यक्त केले.
संमेलनासाठी राज्य शासनातर्फे सर्वतोपरी मदत करण्यात येईल असे सांगत संमेलनाच्या समारोप कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचे आश्वासन देखील उपस्थितांना दिले. यावेळी मुख्यमंत्री शिंदे यांनी साने गुरुजींच्या कर्मभूमीत मराठी साहित्य संमेलन होत आहे, ही केवळ खानदेशसाठीच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रासाठी अभिमानाची बाब आहे. या संमेलनात घेण्यात येणाऱ्या विषयांवरील मंथनामुळे राज्याला दिशा देखील मिळेल असा विश्वास देखील यावेळी व्यक्त करण्यात आला. संपूर्ण खानदेशला साहित्य क्षेत्राची मोठी परंपरा लाभली आहे, यामुळे हे संमेलन निश्चितपणे यशस्वी होईलच असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. साहित्य संमेलनाचा सुरू असलेल्या कामाचा आढावा घेण्यासाठी स्वागताध्यक्ष नामदार गिरीश महाजन, जिल्हाधिकारी आयुष्य प्रसाद यांनी हजेरी लावली असली तरी नामदार अनिल पाटील यांनी अद्याप पावेतो संमेलनस्थळी जाऊन पाहणी केलेली नाही. त्यामुळे नामदार पाटील आयोजकांवर नाराज असल्याच्या चर्चांना उधाण आले आहे. अमळनेर शहराला दुसऱ्यांदा साहित्य संमेलन घेण्याचा मान मिळाला असला तरी या ना त्या कारणाने नाराजी नाट्य पाहायला मिळत आहे. सुरुवातीला बोधचिन्हावरून वादळ उठले. बोधचिन्हांवर साने गुरुजींचा फोटो का घेतला नाही? त्यांची खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे या प्रार्थनेऐवजी बलसागर भारत हो ही ओळ का घेतली, यावरून साहित्य क्षेत्र बराच खल झाला. त्यानंतर स्वागताध्यक्ष म्हणून अचानक नामदार गिरीश महाजन यांचे नाव समोर आले. वास्तविक पाहता आमदार अनिल पाटील हे नुसते आमदार राहिले असते तर नामदार महाजन यांची निवड उचित ठरली असती. मात्र नामदार अनिल हे कॅबिनेट मंत्री पदावर आहेत, त्यांची निवड होणे अपेक्षित होते. मात्र ज्यांना समाजवादी विचारसरणीच्या गुरुजींचा साधा फोटोही बोधचिन्हावर नको आहे ते राष्ट्रवादी काँग्रेसच्या मंत्र्यांना स्वागताध्यक्ष करणारच नाहीत असा अंदाज अमळनेर शहरातील साहित्यिक क्षेत्रात आलेला होता आणि तो खरा ठरला. मागील काही संमेलनाचा जर आढावा घेतला तर 92वे साहित्य संमेलन 2019 मध्ये यवतमाळ येथे झाले. त्याचे स्वागताध्यक्ष नामदार मदन येरावार हे होते. ते तत्कालीन सरकारमध्ये मंत्री होते. 93वे संमेलन 2020 मध्ये उस्मानाबाद येथे संपन्न झाले. त्याचे स्वागताध्यक्ष नितीन तावडे हे होते, जे साहित्य संमेलनाच्या उस्मानाबाद शाखेचे फक्त अध्यक्ष होते. तर 96वे साहित्य संमेलन 2023 वर्धा येथे संपन्न झाले. त्याचे स्वागताध्यक्ष माजी खासदार दत्ता मेघे हे होते. विशेष म्हणजे ते विद्यमान नव्हते तर माजी खासदार होते असा इतिहास आहे. अमळनेर शहराला तर नामदार अनिल पाटील यांच्या रूपाने पहिल्यांदाच राज्याचे आपत्ती व्यवस्थापन, मदत व पुनर्वसन खात्याचे कॅबिनेट मंत्रीपदाचा मान मिळाला होता. त्यामुळे त्यांची निवड योग्य आणि यथार्थ ठरली असती. मात्र बोधचिन्हावर गुरुजींचा फोटो नको असलेल्यांनी अमळनेरऐवजी जामनेरला पसंती दिली. यामागे कोणता विचार आहे हे स्पष्ट जाणवते. नामदार महाजन हे जलसंपदा मंत्री राहिले आहेत. त्यांच्या कार्यकाळात पाडळसे धरणाला त्यांनी किती निधी दिला हे विसरून त्यांना स्वागताध्यक्ष निवडले गेले हे योग्य आहे का?
यावर राजकारण आणि साहित्य हे क्षेत्र जरी वेगळे असले तरी साहित्य क्षेत्रात कशा पद्धतीने राजकारण शिरले आहे याचे हे उत्तम उदाहरण आहे. इतकेच नव्हे तर अमळनेरच्या साहित्य संमेलनाचे निमंत्रक म्हणून नामदार अनिल पाटील यांची निवड करण्यात आली आहे. मात्र मुख्यमंत्र्यांना निमंत्रण देण्यासाठी देखील महामंडळाचे पदाधिकारी गेल्याचे आपल्याला दिसते. त्यामुळे काय प्रकार नेमका सुरू आहे? नामदार अनिल पाटील नाराज आहेत की काय? साहित्य संमेलनाचे आयोजक महामंडळ मुद्दाम त्यांना दूर ठेवत आहे की काय? याबाबत तर्कवितर्क लावले जात आहेत.